काय सांगाल नानासाहेब, तुम्ही इथे सुरुवातीला खाली बसून आंदोलन केलं, नंतर संचालक मंडळाने आग्रह केल्यानंतर तुम्ही व्यासपीठावर गेलात, नेमकं माईक तुम्हाला बोलण्याची संधी दिली, काय नेमकं मागण्या होत्या?
मी माझ्या चेअरमन साहेबांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सभासदांच्या वतीने ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही त्यांना ते निवेदन दिलं. परत आता जो विषय होता आकृतीबंधाचा, जो आकृतीबंध म्हणजे नोकर भरती, मग तुम्ही नोकर भरती कशी करणार आहात, तुम्हाला त्याच्यावर किती खर्च येणार आहात, किती कर्मचारी भरणार आहात, त्या बाबतीत मी त्यांना खुलासा मागत होतो. परंतु त्यांनी विद्यमान संचालक मंडळाने मला बोलू दिले नाही, माझ्या हातातून माईक हिसकून घेतला. हे संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या याला परंपरेला शोभून नाही. मी या तिन्ही गटाचा, लोकमान्य आपला सहकार गट, प्रगती गट आणि लोकसहकार गट यांचा मी सभासदांच्या वतीने निषेध करतो. भविष्यात अशा प्रकारचा कोणाकडून म्हणजे सभासदांकडून माईक हिसकावणं हे योग्य नाही. तुम्हाला जर सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडायची असेल तर मला बोलू द्यायचं होतं. तुम्हाला बोलल्यानंतर काय बात, तुम्ही करा ना, भरती करा ना, तुम्ही तुमच्यामध्ये ताकद असेल तुम्ही भरती करा. कशी भरती करता तुम्ही? तर सभासदांची दिशाभूल करून मोघम विषय टाकून तुम्ही असं जर सभासदांना फसवत असाल तर हे योग्य नाही. परत आतापर्यंत ज्या काही योजना त्यांनी लागू केल्या अहवाल वर्षामध्ये, तर अहवाल वर्षामध्ये त्यांनी फक्त जे काही अपघात होतील किंवा जे मृत्यू पावतील यांच्यासाठीच आहे, परंतु जे जिवंत सभासद आहेत त्यांच्या बाबतीत कुठलाच धोरणात्मक निर्णय नाही. समेत त्यांचा व्याजदर कमी, जामीन कर्ज, विशेष कर्ज, वर्गण्याच्या आतील कर्ज याच्यावर त्यांनी व्याजदर कमी केलं नाही. सभासदांचे कर्जावरील व्याजदर त्यांनी कमी करायला पाहिजे होतं, पण या मिटिंगमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं सभासदांना आश्वासन दिलं नाही.
आता काय मागणी नेमकी आपली?
आता आमची अशी मागणी आहे की सभासदांच्या कर्जावरील व्याजदर समजून घ्या, वर्गणीच्या आतील 7.5% व्याजदर आहे तो 6% करण्यात यावा. जामीनकी कर्जावर जे व्याजदर आहे 10.5% तो 10% करण्यात यावा. आणि परत हे जी नोकर भरती आहे, नोकर भरती करण्यात येऊ नये, कारण आधीच कर्मचारी तिथे जादा भरती केलेले आहेत, तोही आर्थिक बोजा हे सभासदांवर पडेल, म्हणून ते नोकर भरतीसुद्धा करण्यात येऊ नये.
काय सांगाल आज जी सभा झाली त्याबद्दल?
आजची सभा सर्वांच्या म्हणजे हसत खेळत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. अत्यंत शांततेत झाली, सगळे विषय अगदी बहुमताने मंजूर झाले.
बरं, माजी जे चेअरमन आहे मगन पाटील, त्यांचं असं म्हणणं होतं की मला माझ्याकडून माईक हिसकवला गेला, मला सांगितलं होतं की विषय आम्ही तुमचा घेऊ, पण तो विषय न घेता सभा समाप्त करण्यात आली.
आता सर्व पत्रकार समोर होते, सगळे सभासद समोर होते, सगळ्या सभासदांनी पाहिलं, त्यांनी वास्तविक ही जी सभेची परंपरा आहे, या ठिकाणी अगोदर प्रास्ताविक होतं, प्रास्ताविक नंतर विषय वाचन होतं. मी प्रास्ताविक करत असतानाच त्यांनी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक एवढा अनुभवी आणि ते चेअरमन स्वतः राहिलेले आहेत आणि त्यांनी कशा सभा पार पाडल्या आहेत ते तर सगळ्यांचं सभासदांसमोर आहे. एक जेव्हा चेअरमन प्रास्ताविक तोपर्यंत विषयाची बी सुरुवात नसते, तरी आपण त्यांना बोलू दिलं, तरी त्यांचं निवेदन स्वीकारलं. त्यांना सांगितलं की सभा सगळे विषय पत्रिकेवरचे विषयावर आपण व्यवस्थितपणे चर्चा झाल्यानंतर तुमच्या सगळ्या विषयांची उत्तरं देण्यास मी बांधील आहे, एवढं छातीठोकपणे सांगितलं असल्यावर सुद्धा त्यांनी एवढ्या ज्येष्ठ अनुभवी नेतृत्वाकडनं किंवा अनुभवी चेअरमनकडून असं का व्हावं याचाच मला विषय चालू.
संधी दिली ना,
त्यांना संधी दिली आपण, त्यांच्याकडून कुठे हिसकावला, त्यांनी तो बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी स्वतः तुम्ही त्यांचं हे बघा, यापूर्वी जी सभा चालू असताना तुम्ही त्यांचं हे बघू शकता की त्यांनी सांगितलं की बुवा ठीक आहे, त्यांनी निवेदन दिलं, मी घेतलं आहे, स्वीकारलं आहे सगळ्यांसमोर आणि
मीटिंग झाल्यावर त्यांना संधी दिली, त्यांना बोलवलं, ते आले नाही.
त्यांनी त्यांनी स्वतःहून नंतर बोलण्यास नकार दिलेला.
बोललो पण मी त्यांना.
जी अतिरिक्त भरती होणार आहे आता संस्थेमध्ये, तर त्यामुळे सभासदांवरती भर पडेल असं त्यांचं म्हणणं
बापूसाहेबांनी त्यांना दिला होता माईक.
असं असं त्यांना कसं स्वप्न पडलं की भरती होणार आहे असं?
होतं.
त्यांनी भरती केलेली मी पाहिलेली आहे, पण त्यांना मी भरती करणार आहे असं स्वप्न कसं पडलं मी ते नाही सांगू शकत.
बरं, <clears throat> एक शिक्षक सेनेचे नाना पाटील आहे, त्यांचंही असं म्हणणं होतं की संचालक मंडळ स्वतःहून विषय मंजूर करत होते, सभासदांचं कुठलंही म्हणणं तिथे ऐकून घेतलं.
त्या ठिकाणी पत्रकार होते, सर्व बंधू होते, ते सर्व रेकॉर्डिंग आहे, त्याचं रेकॉर्ड बघू शकता आपण.
तुम्ही बघा ना, तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे ना, कॅमेरा आहे समोर, एक सूचक मांडत होता, अनुमोदन देत होता, मी मंजूर म्हणत होता, समोरचे मंजूर म्हणत होते. असं कुठं काय आहे? असा आरोप करणे नाही, जे प्रत्यक्ष तुम्ही पाहिलंय, मीडियाने पाहिलंय, सगळ्या सभासदांनी पाहिलंय, वर असलेले एवढ्या हजार डोळ्यांसमोर असं खोटं कसं बोलू शकतात, मला तेच कळत नाही. बोला, धन्यवाद.
धन्यवाद.
सभासदांच्या कर्जांविषयीचा एक प्रश्न त्यांनी मांडला की सभासदांनी जे कर्ज घेतलंय त्यावर जे व्याज आहे तो व्याजदर कमी करण्यात यावा, त्या संदर्भात तुम्ही.
भविष्यात नक्की निर्णय घेऊ.
भविष्यात त्याचा विचार करू, निश्चित करू.
चला, धन्यवाद, धन्यवाद.